आज आपण अशा एका ऐतिहासिक खानावळीमध्ये थांबलेलो आहोत, जी खानावळ सातारा, वाठार, सुपा, मोरगाव, बारामती या परिसराला, फलटण परिसराला अतिशय सुपरिचित आहे. अशी ही दुर्गा खानावळ 83 वर्षांची परंपरा असलेली ही खानावळ आजही जशीच्या तशी चालू आहे. ऐतिहासिक या कारणाने ही खानावळ ठरते, ते म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी या खानावळीमध्ये जेवण केलं होतं, असा संदर्भ या खानावळीच्या बाबतीत आढळतो. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश अधिकारी बेंजी यांच्या सांगण्यावरून वाठार रेल्वे स्टेशन परिसरातील सोनुबाई पराडकर आणि दुर्गाबाई या दोन महिलांनी दुर्गा खानावळीची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या पिढीतील तीन महिला ही खानावळ मोठ्या हिमतीने चालवत असून त्यांनी एक आदर्श निर्माण केला असून सासवा सुनाच्या मालकापासून नोकरापर्यंत सर्व काही तेच काम करतात. ऐतिहासिक परंपरा जपणाऱ्या दुर्गा खानावळीच्या संस्थापकांनी त्या काळात केवळ ब्रिटिशांनाच नव्हे तर स्वातंत्र्यासाठी झगडणाऱ्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनाही जेवण पुरवले. त्या काळात वाठार रेल्वे स्टेशन परिसरातील महादेव मंदिर व घुमाई दरी ही क्रांतिकारकांची केंद्रस्थानी होती. त्यांच्यासाठी पोस्ट मास्तरद्वारे टपालाच्या पोत्यातून या दोन महिला जेवण पाठवित असत. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी, क्रांतिसिंह नाना पाटील, पांडू कचरे, पांडू मास्तर, किसनवीर यांनीही या जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे. कर्तव्यनिष्ठ ध्येयवादी महिलांच्या पुढाकाराची परंपरा आज दुर्गाबाईंच्या सून विमल आणि विमल जाधवांची सून दुर्गा जाधव यांच्या माध्यमातून जशीच्या तशी सुरू आहे. व्यवसायाशी प्रामाणिक असणारी दुर्गा या परिसरातच नव्हे तर सातारा, बारामती, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील लोकांना सुपरिचित आहेत. अशी एक ऐतिहासिक खानावळ. यापूर्वीही या खानावळीमध्ये मी थांबलो होतो, आपणही अनेक जण थांबलेला असाल, परंतु आज सातारा येथे रयत शिक्षण संस्थेच्या कामासाठी गेलो असता आज या खानावळीमध्ये जाणीवपूर्वक थांबलेलो आहे. राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ यांची प्रतिमा, जेवणाचा फलक आणि साधी असण्याची परंपरा. 91 वर्ष झाली जवळपास. 1934 सालची ही खानावळ आहे.
एकच वर्ष ना मॅडमला का?
Global Book of Excellence England यांनी दुर्गा खानावळीला पुरस्कार दिलेला आहे.
आणि आता 6 महिने अजून होते, 2.5 वर्ष. आणि परत 6 महिने आणण्यासाठी
5-4 महिने एक्स्ट्रा काढावं.
क्रांतिसिंह नाना पाटील, पद्मभूषण क्रांतीवीर doctor Nagnath Anna Naikwadi, the Times of India यांनी देखील या खानावळीच्या कामाची दखल घेतलेली आहे.
बसायला लाकडी खुर्च्या, शेणाने सारवलेलं, हात धुण्याची जागा आणि समोरच असलेला रस्ता. अतिशय प्रसन्न होईल असं साधारण ग्रामीण भागात जे वातावरण असतं असं वातावरण या ठिकाणी आहे. जेवणाची वेळ 11:30 ते 4:30, 7:30 ते 10. आता जवळपास 4:30 वाजत आलेत. पण आम्ही विनंती केली त्यांना, आम्हाला जेवायचं आहे साधं. आता जेवणाची थाळी येईपर्यंत व्हिडिओ बनवतो आणि आल्यावर मग जेवणात काय काय आहे ते सगळं तुम्हाला दाखवतो एकदा.
ते फोन केलं लगेच लोकेशन कळलं लागलं, कुठं जायचं.
ताई, भाकरी आहे का?
ओके.
काय?
मग काय दही बासुंदी लागेल तरी सांगा, ताक आहे, सोलकढी आहे.
दही द्या ना.
दही देऊ?
वाल,
कशाच दूध आहे दह्याला?
भाजी, वांग,
दूध कशाचं आहे मावशी?
हा.
दही कशाचं म्हणजे?
याला त्याचं नाव मला.
जवसाची चटणी, मिरचीचा ठसा,
राजमा म्हणते त्याला ना.
निघाला आहे म्हणलं.
वांग, भाजी.
ते पौष्टिक असतं.
दही.
आपल्यासोबत विशाल सर आहेत. दुर्गा खानावळमध्ये जेवण झालंय, कसं वाटलं सर?
एकदम अप्रतिम अशी जेवणाची चव, घरगुती अशी लज्जत आणि त्याच्याबरोबर पौष्टिक असा सगळा आहार आहे.
हॅलो,
ताट एकदम अप्रतिम येतं.
बोलतोय.
वांग्याची भाजी, राजमा आहे, कोबी मेथीची मिक्स भाजी होती आणि ही घरगुती आपण आळणाची आमटी जशी करतो तशी आमटी होती.
हा, संध्याकाळी सांगतो ना,
भाताबरोबर तूप, एकदम विशिष्ट अशी चव आहे त्याला. या सगळ्या गोष्टी पाहून असं मन समाधानी झालं आणि तृप्त झाल्याची भावना आज झालेली आहे जेवणानंतर.
7 वाजता सांगतो. झाले का गॅदरिंग झाली?
जेवण उरकलेलं आहे. जेवण अतिशय उत्तम होतं. जेवण उरकलेलं आहे, पण टेस्ट एकदम ओके होती.
नाही का? व्हिडिओ काढला का मॅडम?
प्रत्येक बाबतीत प्रत्येक भाजीची चव वाखाणण्यासारखी होती. घरी जेवल्यासारखं वाटलं. याच्यापेक्षा वेगळं बोलायला शब्द नाही.
नमस्कार. आपण आज दुर्गा खानावळ या ठिकाणी आलो होतो. विशाल सर, शेळके सर, त्यांच्यासोबत असलेले तांबे सर आणि मी.
एवढं भारी जेवण आहे. खरं तरी माझी चौथी वेळ आहे जेवणाची, परंतु आज वेगळ्या पद्धतीचं जेवण होतं. वांग्याची भाजी, हिरवी भाजी होती, त्यानंतर राजमा होता, वरण भात होतं, गावरान तूप होतं, जवसाची चटणी, हिरव्या मिरचीचा ठेचा. एवढं जेवण भारी होतं म्हणजे ते शब्दात सांगण्यासारखं नाही. आणि या जेवणाचं वैशिष्ट्य म्हणजे माझ्या पाठीमागे जे फोटो दिसत आहेत तुम्हाला, क्रांतिसिंह नाना पाटील आणि नागनाथअण्णा नायकवडी यांचे, हे दोन महान क्रांतिकारक, ज्या इंग्रजांनी जगावरती राज्य केलं परंतु ज्यांना साताऱ्याच्या भूमीवरती राज्य करता आलं नाही, असे दोन महान क्रांतिकारक यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली ही भूमी आणि ही खानावळ आहे. त्यामुळं ज्या मातीला मुळात देशभक्तीचा सुगंध आहे त्या मातीमध्ये त्याच परंपरेला अनुसरून त्याच इमानीद्वारे हा व्यवसाय ते करताय. आणि त्यामुळं एकंदरीतच एवढं भारी जेवण मिळालं आहे की त्याचं वर्णन शब्दात सांगण्यासारखं नाही. त्यामुळं माझी विनंती, हा व्हिडिओ जे जे बघतील त्यांनी सगळ्यांनी एकदा साताऱ्यापासून वाठारला जात असताना डाव्या बाजूला आणि बारामतीवरून साताऱ्याला जात असताना वाठारच्या पुढे उजव्या साईडला ही दुर्गा खानावळ आहे. ही 94-91 वर्ष झाली ही खानावळ अविरतपणे चालू आहे. त्यामुळे सगळ्यांनी अप्रतिम या जेवणाचा स्वाद घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद. या व्हिडिओसोबत इथलं लोकेशन जे आहे ते सुद्धा आपण टाकणार आहोत, त्यामुळं तुम्हाला गुगल मॅपवरती सुद्धा त्या लोकेशनवरती जाता येईल. दुर्गा खानावळ जर आपण टाकलं तर आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणाने हे रोडवरच आहे, अगदी हायवेला चिकटून, त्यामुळे आपल्या लक्षात येईल.